काही तुकोबाराय म्हणतात, काय सांगू, कसं सांगू, सांगता येत नाही. माझ्या अंतःकरणामध्ये जो आनंद अभिव्यक्त होतोय तो मला शब्दातून नाही प्रकट करता येत, शब्दातून नाही सांगू शकत. एवढा मोठा आनंद मला प्राप्त झाला. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाची, सर्व सुखल्यालो सर्व अलंकार, आनंद निर्भर डोलत तो. अशी अवस्था आहे महाराज. आनंदे दाटली तेही त्रिभुवने, सर्वात्मकपणे भोग झाला. असा आनंद तुकाराम महाराजांच्या
तुका म्हणे खातो आनंद
तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, नका चरफडू घ्या रे तुम्ही. आनंदाचे लाडू तुकोबाराय करतात. येते काय आनंदाचे तेची येता ते ढेकर, आनंदाचे हरिहर. आमचं खाणं आनंदाचं महाराजांच्या जीवनात. बघा, महाराजांचं उदाहरण मुद्दाम सांगतोय. व्यावहारिक कुठलीही अनुकूलता नाही, ते तुकाराम महाराज म्हणतात आमच्या जीवनात दुःख कसलंच नाही, फक्त आणि फक्त आम्ही आनंद भोगतोय. एवढं आनंदमय असं जीवन तुकाराम महाराज जगतात. आपण सहज छोटासा प्रश्न महाराजांना विचारूया, एवढी प्रतिकूलता जीवनात असताना तुमच्याकडे एवढा मोठा आनंद आहे, तुमच्या चेहऱ्यावर कधीही दुःख दिसत नाही, तुम्ही कधीही म्हणत नाही माझं कसं होतं, कसं झालं, काय करू, काही बोलत नाही तुम्ही. उलट बरं झालं म्हणता सगळं आणि मस्त आनंदामध्ये राहतात, मस्त रहो मस्ती मी, असं मस्तीमध्ये तुम्ही तुमचं जीवन जगत आहात. याचं वर्म काय? ही साम्य स्थिती तुम्हाला कशाने प्राप्त झाली? ही आनंद अनुभूती तुम्हाला कशाने प्राप्त झाली? हे तत्वज्ञान तुम्हाला कशाने प्राप्त झालं? आपण महाराजांना छोटासा प्रश्न विचारूया, महाराज आपल्याला उत्तर देत आहेत. महाराज नाही, मी शास्त्राचा फार मोठा अभ्यास केला असं नाही, किंवा मी दुसरी काही जपतपादी कुठली योग यागादी साधना केली असंही नाही. माझ्या जीवनामध्ये मी एक साधन केलं. काय साधन केलं? तुकाराम महाराज म्हणतात अभंगाच्या पहिल्या
संताची
अवस्था तुम्हाला कशाने प्राप्त झाली? ते ऐश्वर तुमच्याकडे कसं आलं? महाराज सांगतात माझ्याकडे एक भांडवल आहे, या भांडवलावर मला ही श्रीमंती प्राप्त झाली. एवढा मोठा जे झालो ते भांडवलाशिवाय नाही झालं. व्यवहारामध्ये जर भांडवल लागतं गुंतवल्याशिवाय जर आपल्याला काही मोठं होता येत नाही, तर मग परमार्थ इथे काहीतरी गुंतवणूक करावी लागते. इथं आमच्याकडे भांडवल एकच होतं. कोणतं भांडवल? गाठी
भांडवल गाठी तरी
जीवनात एक भांडवल आहे. भांडवल गाठी तरी विश्वास. विश्वास आम्ही असा पक्का केला, दृढ केला. दृढ विश्वास आहे आमच्या अंतःकरणामध्ये. कोणावर विश्वास आहे? तुकाराम महाराज मग उत्तर देतात, संतांची पायी हा माझा विश्वास. माझा विश्वास संतांच्या चरणावर. हा विश्वास हा म्हणजे कोणता? पुढच्या अभंगात तर सांगितलेलंच आहे. पण हा विश्वास म्हणजे कोणता? जो विश्वास आपला संसारावर आहे, जो विश्वास आपला मित्रावर आहे, जो विश्वास आपला पुत्र, पत्नी, सहोदर सगळ्यावर आहे, जो विश्वास आपला धनावर आहे, जो विश्वास आपला दुसऱ्या लोकावर आहे, माणसावर आहे, कोणातरी मंत्र्यावर आहे, जो विश्वास आपला कुठंतरी आहे, तो विश्वास आमचा संतांच्या चरणावर आहे. आम्ही तो विश्वास पुढे घातही होऊ शकतो, त्याला आपण विश्वासघात म्हणतो. अगोदर विश्वास आणि पुढे घात शब्द आलाय, म्हणजे आधी विश्वास ठेवला मग घात झाला. असं नाही झालं पाहिजे. याच्याकरता अंतःकरणाची ही विश्वास नावाची वृत्ती आपण जपली पाहिजे. कुठेही ठेवायची नाही, अशा ठिकाणी ठेवायची की पुन्हा पुढे घात नाही झाला पाहिजे. आणि जगामध्ये असं व्यक्तिमत्व एकच आहे, एकच आहे महाराज, एकमेव अद्वितीय असं एकच तत्व आहे की त्या ठिकाणी विश्वास ठेवल्याच्या नंतर आपला घात होतच नाही. त्याला संत तत्व म्हणतात. तुम्ही जीवावर विश्वास ठेवा, ही सांगण्याची गरज नाही. कित्येकही जीव विश्वासघात करतात, कृतज्ञ अशा प्रकारचं जीवन जगतात. विश्वास ठेवला, घात केला त्यांनी आपला. जगावर, धनावर विश्वास ठेवला, घात करतो महाराज पुढं. या धनाचा.